तिरुपती बालाजीच्या लाडूमध्ये जनावरांची चरबी. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांचा आरोप. प्रसादाच्या तपासणीनंतर खळबळजनक रिपोर्ट समोर. नक्की हे प्रकरण आहे तरी काय, यातील सत्य आणि तथ्य काय, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी श्रीकांत खांदवे, तुम्ही पाहताय letsupp marathi. Tirupati Balaji या जगप्रसिद्ध मंदिरात विविध ठिकाणांवरनं अनेक लोक दर्शनासाठी मोठी गर्दी करत असतात. या मंदिराचं व्यवस्थापन तिरुमला तिरुपती देवस्थानमद्वारे केलं जातं. या मंदिरात प्रसाद म्हणून लाडू दिले जातात आणि याच प्रसादाबाबत चंद्रबाबू नायडू यांनी धक्कादायक दावा केलाय. नायडू म्हणाले, प्रसादाच्या लाडूमध्ये तुपाऐवजी जनावरांच्या चरबीचा वापर केला जातोय. त्यानंतर हे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले. आता तपासणीनंतर जो अहवाल समोर आलाय त्यात धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामध्ये जनावरांची चरबी आणि फिश ऑइल सापडल्याचं सांगण्यात आलंय. तर दुसरीकडे गायीला व्याधी असतील तर नैसर्गिकरित्या दुधामध्ये चरबीचे अंश येऊ शकतात असं मतही तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. मात्र या संपूर्ण घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. राजकीय वातावरण देखील तापायला सुरुवात झाली आहे. या अहवालामध्ये आहे तरी काय ते पाहूयात. तिरुपती मंदिरात लाडू बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या तुपाच्या नमुन्यांमध्ये प्राण्यांची चरबी, फिश ऑइल आणि बीफ टॅलोचा समावेश होता आणि या प्रयोगशाळेचा रिपोर्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल देखील झाला आहे. तर जगनमोहन रेड्डी यांचे सर्व आरोप फेटाळून लावत नायडूंच्या दाव्यावर रेड्डी यांनी तिखट प्रतिक्रिया दिली आहे. चंद्रबाबू नायडू यांनी तिरुमला मंदिराच्या पावित्र्याला आणि कोट्यवधी हिंदूंच्या श्रद्धेला धक्का पोहोचून मोठं पाप केलंय. तसेच नायडू यांनी तिरुमला प्रसाद यांच्यावर केलेली टिप्पणी अत्यंत वाईट अशी आहे. माणूस म्हणून जन्माला आलेली कोणतीही व्यक्ती असे शब्द बोलू शकत नाही किंवा आरोपही करत नाही. राजकारणासाठी चंद्रबाबू काहीही चुकीचे करायला मागे पुढे पाहणार नाहीत हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय, अशी प्रतिक्रिया रेड्डी यांनी दिली. रेड्डी यांनी पुढे नायडू यांना एक चॅलेंज देखील दिलंय. भाविकांचा विश्वास दृढ करण्यासाठी मी आणि माझे कुटुंब तिरुमला प्रसादाच्या बाबतीत शपथ घेण्यास तयार आहोत. चंद्रबाबू ही कुटुंबासह शपथ घेण्यास तयार आहेत का, असं चॅलेंज रेड्डी यांनी नायडू यांना दिलं आहे. आता नायडू हे चॅलेंज स्वीकारतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर जो अहवाल समोर आलाय त्यानंतर आता काय कारवाई होणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. लेट्सअपचे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका.